नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे ग्रामीण संस्कृतीचं दर्शन. तर आज आहे वेळ अमावस्या आणि आज प्रामुख्याने मराठवाड्यातील धाराशिव, बीड आणि लातूर जिल्ह्यात हा सण साजरा केला जातो. हा शेतकऱ्यांचा प्रमुख सण आहे. काळ्या आईच्या ऋणातून उतराई होण्यासाठी हा सण साजरा केला जातो. तर पाहू शकताय, एक आख्यायिका आहे की पांडवांनी शेतीचं रक्षण केलं म्हणून त्यांना आज वनभोजन दिलं जातं. तर हे पाहू शकता, हे पांडव यांची आज पूजा केली जाते. त्याचबरोबर जे शेतातील देवता असतात, आसरा, म्हसोबा, ब्रह्मदेव यांची पण आज पूजा केली जाते. तर त्यांना अशा प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो. तर पाहू शकताय हा नैवेद्य. तर हे आमचे पिताश्री आहेत, हे आमच्या मातोश्री आहेत. तर त्यांची पूजा चालू आहे. तर मित्रांनो, आज दर्श वेळ अमावस्या किंवा आमच्या ग्रामीण भाषेत याला येळवस असं म्हणतात. तर आज बाजारपेठा पूर्ण बंद असतात आणि अघोषित संचारबंदी जशी असते त्याप्रमाणे बाजारात वातावरण असतं. कुणीही आज आपली दुकाने वगैरे उघडत नाही. ज्यांना शेती आहे ते स्वतःच्या शेतात जाऊन हा सण साजरा करतात आणि ज्यांना शेती नाही असे लोक आपल्या मित्र पाहुण्यांच्या शेतात जाऊन वनभोजनाचा आनंद घेतात. तर मित्रांनो, तर ते वनभोजन कसं असतं आणि त्या जेवणात काय काय पदार्थ असतात ते पण मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा आहे आपल्या शेतातील ब्रह्मदेव. तर त्याची पूजा चालू आहे, आमचे पिताश्री करत आहेत पूजा. मित्रांनो, हा आहे विजिरा. तर मित्रांनो, 40 वर्षापूर्वी या ठिकाणी वीज पडून इथं पाणी लागलेलं होतं. तर सांगितलं जातं असं की 1972च्या दुष्काळात आपण याला पाणी होतं आणि आमचं पूर्ण गाव या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी येत होतं. असं जे जुने जाणते लोक आहेत, वयोवृद्ध आमचे आजोबा वगैरे, ते सांगत असतात. तर त्यानंतर याला अशा प्रकारे एक शेततळ्याचं स्वरूप दिलं आहे. तर पाहू शकताय पाणी मित्रांनो अजून पण आहे याच्यात आणि याच्यातलं पाणी कधीच हटत नाही. कितीही दुष्काळ पडला तरी लहान का होईना धारेची कंटिन्यू चालू असते. तर असं पण ऐकलं जातं की एक लग्नच या ठिकाणी वीज पडून लग्नाचं वराडच संपलं होतं, असं पण सांगतात आमचे आजोबा वगैरे.
तर
असं शिपडा की चौकड.
शेतकरी बांधवांनो,
इकडे बी, इकडे बी, इकडे बी. असं करायचं एकदा, असं करायचं.
पांडवाची पूजा झालेली आहे.
हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर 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 महादेव, हर हर हर.
माझ्यावर.
पाहू शकताय कशा प्रकारे पांडवाची पूजा झालेली आहे आपली.
ठेवा ते.
हे चांगलं टिकू दे बाबा, चांगलं उत्पन्न वाढू दे.
तर आमचे अण्णा उत्पन्न चांगलं निघावून पांडवांना प्रार्थना करत आहेत आणि त्यांची यथायोग्य पूजा, फळ आणि नैवेद्य दाखवून त्यांनी केलेली आहे. तर आपल्या शेतात जरा मोठंसं झाड नसल्यामुळं या छोट्या झाडाचा सहारा घ्यावा लागला आहे. तर मित्रांनो, पुढच्या वर्षी हे झाडं मोठी होतील आंब्याची. दरवर्षी आपल्या या लिंबाच्या झाडाखाली असतो, पण लिंबाचा पाला झडल्यामुळे यावर्षी तिथं आपल्याला पांडवाची पूजा करता आलेली नाही.
ते
तर यावर्षी आहे असं बघावं लागलेलं आहे. तर हे पाहू शकता आपला हरभरा चालू आहे ते.
काय गडबड आहे का जेवणाची?
तर आता आपण आपली मित्र कंपनी वगैरे येण्याची प्रतीक्षा करत आहोत, जे वनभोजनाचा आनंद घेण्यासाठी आपल्या शेतात येणार आहेत.
ते नारळ तिथं फोडा. आता बाहेरच हे करावं लागते. आता जाताव कसं पण.
त्यानंतर मी तुम्हाला
तिकडून जायचं.
दाखवेनच. मित्रांनो, हे पाहू शकता, हे आसराचं मंदिर आहे, पण आसरा तळ्यातील पाण्यात गेल्यामुळं आपण तिथपर्यंत पोहोचू शकत नाही. तर आमच्या मातोश्री आणि आमच्या सुविध पत्नी लांबूनच पूजा करत आहेत आसराची. तर आज वेळ अमावस्याचा खास मान असतो यांचा. तर पाहू शकता मित्रांनो, हे आपल्या शेतातील तळ आहे आणि या तळ्याचंच पाणी आपण शेतीसाठी वापरतो. खूप मोठं तळ आहे. दूरवर कुठं पाहता तिथं पाणीच पाणी दिसेल तुम्हाला. आणि म्हसोबा या ठिकाणी आहे, या झाडाच्या थोडं पलीकडे गेल्यानंतर म्हसोबा पण पाण्यात गेल्यामुळं त्याची पण पूजा आपल्याला इथूनच करून नारळ फोडावं लागेल म्हसोबाला.
पाहू शकता मित्रांनो, एक सुंदर वातावरण नैसर्गिक आणि या वातावरणात एक वनभोजनाचा आनंद कसा असेल याची कल्पना तुम्ही करू शकताय. स्वर्गीय सुख, रोजच्या धकाधकीच्या जीवनातून एक विरंगुळा आपल्याला मिळतो. आणि हे जेवण केल्यानंतर कशी सुस्ती चढते हे वेळ अमावस्येच्या दिवशी वनभोजन करणाऱ्यांनाच माहीत आहे.
अरे कुठं दारात येऊन पडला होता आत्या. मी तुळशीला पाणी घालून बसतो.
ते फोटो इकडं आणून ठेव. पहिला होता नाही, त्याचं मन लागत नाही तिथं.
त्याचं काय? हं. कसं कसं म्हणतात?
बघ.
मी काय म्हणते, कुणी काढून असं बाहेर टाकलं की बरं पडलं असं तर फोटोच्या खाली कायमस्वरूपी ते ठेवायला येत नसते का ते?
काय मोटर होय
हं?
हे होतं पाणी.
कसं सोडते ते.
आता आपल्याला पुन्हा गव्हाला पाणी.
पूजा करून घेऊयात. आपल्या पण शेंदूर विसरलेला आहे.
नाही आज
आज अमावस्येचं शेंदूर नसते, सोमवती अमावस्या ना.
तर आता आमच्या मातोश्रीने सांगितलं की सोमवती अमावस्या दिवशी म्हसोबाला शेंदूर लावत नसतात म्हणून.
सोमवती
त्यामुळे आता आपण हळदी कुंकू वाहून नैवेद्य दाखवून नैवेद्य घ्या तिथला नैवेद्य नैवेद्य. तर मित्रांनो, म्हसोबा जर पाण्यात गेला आमचा तर या ठिकाणी हे असं तात्पुरती पूजा करण्यासाठी आम्ही हा म्हसोबा ठेवलेला आहे. सर्व या प्रांतातील शेतकरी जेवढे आहेत तेवढे या ठिकाणी येऊन पूजा करतात. आपली पहिलीच पूजा आहे. अजून थोड्या वेळानं शेतकरी येतील. पाहू शकता इथं नारळ वगैरे फोडलेलं आहे त्यांनी.
पळून तिकडून धरती हे तर
कुठून का धरणार पळणार ते पळणार.
तिकडून कस पळतंय.
बिजूला ना दिवा
राहू दे, पाच जळा नुसतं.
नारळ दे.
लक्ष्मीची पूजा असं म्हणते तो.
नारळ पावलेला आहे मित्रांनो. त्याचा म्हसोबा आपल्याला प्रसन्न आहे. आपण हे नारळ इथंच ठेवून देऊयात.
मित्रांनो पाहू शकताय, आपण आसराला नैवेद्याचं ताट जे सोडून दिलं होतं, आसरा पाण्यात गेल्यामुळं आपण अलीकडे पूजा केली होती, पण ते आपोआप पाण्याच्या प्रवाहात त्या आसरापर्यंत गेलेलं आहे. आता हा योगायोग समजा किंवा काही समजा, पण जे आहे ते मी दाखवले तुम्हाला. तर मित्रांनो पाहू शकताय आजच्या वनभोजनात
भात.
जेवायला हे पाहू शकता तुम्ही चपाती, वांग्याची भाजी आणि हा खास पदार्थ असतो मित्रांनो, याला उंडे असे म्हणतात. हे बाजरीच्या पिठापासून बनवलेले असतात, उकडलेले. ही
पाणी बी ठेवत, पाणी बी.
डाळ आणि हे उंडे यांचं कॉम्बिनेशन असतं. ही बटाट्याची भाजी आणि हा पुलाव, शेंगदाण्याची पोळी अजून या ताटात बसलेली नाही, शेंगदाण्याची पोळी पण असते.
बसते आहे की.
आवडत नाही ना?
ठेवाशी तुंबळं
ही शेंगदाण्याची पोळी.
या खाण्यासाठी.
तर मित्रांनो,
तर मित्रांनो, ही आपली मित्र कंपनी आणि पाहुणे कंपनी जेवणाचा आस्वाद घेताना आमचा हर्षो,
बाय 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 करा.
हे आमची मित्र कंपनी सगळी. मित्रांनो, आता जेवण झाल्यानंतर हा पानाचा आस्वाद घेताना पाहू शकता मित्रांनो, किती सुंदर असं वातावरण आहे तयार झालेलं.
काय निघाल तसं निघाल.
तर तुमच्या इकडे पण हा सण साजरा केला जातो का नाही ते कमेंटमध्ये अवश्य सांगा. आणि आता आम्ही जेवण वगैरे झाल्यानंतर परतीच्या वाटेवर निघणार आहोत. धन्यवाद.